प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अयोध्येतल्या मंदिरामध्ये पार पडली. एका ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार आपला देश ठरला. पंतप्रधान narendra modi, सरसंघचालक मोहन भागवत आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये सहभाग होता. राममूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचा हा सोहळा उत्साहाच्या वातावरणात पार पडला. मंदिरात ज्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली ती मूर्ती कृष्णशिळेपासून तयार करण्यात आली आहे. कृष्णशिळा म्हणजे नेमकं काय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. ram lalla च्या मूर्तीच्या सर्वात वरच्या भागात स्वस्तिक, ओम, चक्र, गदा आणि सूर्याची आकृती कोरण्यात आली आहे. मूर्तीच्या डाव्या हातात सोन्याचा धनुष्य आणि उजव्या हातात सोन्याचा बाण आहे. याशिवाय ram lalla च्या मूर्तीच्या बाजूला विष्णूचे दशावतार आहेत. मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की यांच्या आकृत्या कोरण्यात आल्या आहेत. कमळ, हनुमान आणि गरुडही या मूर्तीवर आहेत. रामाच्या मूर्तीचं वजन 200 किलो आहे तर उंची 51 इंच आहे. तर ही मूर्ती ज्या कृष्णशिळेपासून बनली, हा दगड कसा सापडला हे जाणून घेऊया. अयोध्येतील राम मंदिरात ज्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली ती मूर्ती प्रसिद्ध शिल्पकार arun yogiraj यांनी घडवली. मूर्तीचं स्मितहास्य लक्ष वेधून घेणारं ठरत आहे. प्रभू रामाची मूर्ती तयार करण्यात आली या कृष्णशिळेपासून. कृष्णशिळा नावाचा हा दगड कर्नाटकातल्या मैसूर या ठिकाणी असलेल्या हेग्गाडा देवानकोटे या ठिकाणी सापडतो. या जागेला HD कोटे तालुका असंही म्हणतात. शिल्पकार arun yogiraj यांचे भाऊ सूर्यप्रकाश यांनी सांगितलं की HD कोटे तालुक्यातील गुज्जे गोदनपुरा या ठिकाणी शेतजमिनीत हा दगड आढळून आला. या दगडापासूनच प्रभू रामाची मूर्ती कोरण्यात आली आहे. फेब्रुवारी 2023 मध्ये कृष्णशिळा हा दुर्मिळ दगड सापडला. arun yogiraj आणि त्यांची टीम रामाची मूर्ती घडवण्यासाठी दगड शोधतच होते. कृष्णशिळा कशी निवडली गेली हे पाहूया. जमिनीचे मालक रामदास यांनी arun yogiraj यांच्या वडिलांना कृष्णशिळा सापडल्याचे सांगितले. arun yogiraj यांनी याबद्दल सुरेंद्र शर्मा आणि मनैया बडीगर या शिल्पकारांना याबद्दल सांगितलं. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन दगड तपासला आणि तो दगड मूर्ती बनवण्यासाठी योग्य असल्याचं समजून आलं. त्यानंतर 9 फेब्रुवारी 2023 या दिवशी काही टन वजनाच्या 5 कृष्णशिळा या अयोध्येला पाठवण्यात आल्या. अशा पद्धतीने कृष्णशिळेची निवड रामाच्या मूर्तीसाठी करण्यात आली. कृष्णशिळा हा दगड निळा किंवा काळ्या रंगाचा असतो, त्यामुळे त्याला कृष्णशिळा असं म्हटलं जातं. हा दगड खूप गुळगुळीत असतो. तसंच कृष्णशिळा या दगडावर ॲसिड, आग, धूळ याचा काहीही परिणाम होत नाही. हा दगड वजनाला जड असतो आणि लोखंडापेक्षाही मजबूत असतो. ऊन, वारा, पाऊस, दूध, तूप, ज्वाला यांचा या दगडावर काहीही परिणाम होत नाही. हा दगड 1000पेक्षा जास्त वर्ष जसाच्या तसा राहू शकतो. त्यामुळे हा दगड मूर्तीसाठी उत्तम पर्याय मानला जातो. या दगडाला बोलीभाषेमध्ये कल्लू असंही म्हटलं जातं. आता राम मंदिराची माहिती घेऊया. पारंपरिक नगारा शैलीमध्ये बांधलेल्या राम मंदिराची लांबी 380 फूट, रुंदी 250 फूट आणि उंची 161 फूट आहे. एकूण 392 खांब आणि 44 दरवाजे असलेले हे मंदिर 3 मजली असून प्रत्येक मजला 20 फूट उंच आहे.
रामभक्तांच्या 500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर प्रभू श्रीराम भव्य दिव्य मंदिरात विराजमान झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. हजारो क्विंटल फुलांनी अयोध्या नगरी सजली. नरेंद्र मोदींनी भाषणाच्या सुरुवातीलाच देशवासियांना शुभेच्छा दिल्या. आज आपले राम आले आहेत असं म्हणत त्यांनी भाषणाची सुरुवात केली. देशभरातून दिग्गजांची मांदियाळी अयोध्या नगरीत पोहोचली होती. आपल्या भाषणानंतर मोदींनी सर्वांच्या जवळ जाऊन त्यांना नमस्कार केला. देशभरातून प्रमुख पाहुणे म्हणून आलेल्या 7000 VIPंना मोदींनी नमस्कार केला. ज्यांच्या भेटीसाठी दररोज रांगा लागतात ते सेलिब्रिटीसुद्धा रांगेमध्ये पाहायला मिळाले. यामध्ये बॉलिवूड सेलिब्रिटी, बिझनेसमन, संत महाराज आणि राजकीय नेतेसुद्धा दिसून आले. Big B Amitabh Bachchan, Abhishek Bachchan, superstar Rajinikanth, Mukesh Ambani हे सुद्धा दिसून आले. तर श्री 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 रविशंकर, बाबा रामदेव यांच्यासोबत अनेक मोठे संत साधूही दिसून आले. या सगळ्यांची मोदींनी भेट घेतली. नंतर मोदींनी कौतुक आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अयोध्येतील राम मंदिराचे बांधकाम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर पुष्पवृष्टी केली. हातात परडी घेऊन मोदी कामगारांच्या रांगांमधून फिरत होते आणि या गुलाबांच्या पाकळ्यांनी कामगारांवर वर्षाव केला. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी पंतप्रधानांच्या नम्रतेचे तसेच सर्वांना सामावून घेण्याचे कौतुक केले आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.